श्री.संतोषी माता मंदिर जवळील चाकू हल्ला प्रकरणातील आरोपी व जखमींची माहिती आली समोर. आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजीच्या सकाळी अंदाजे 11 वाजताच्या सुमारास पुसद शहरातील श्री.संतोषी माता मंदिरसमोर एका युवकावर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. यामध्ये त्या युवकाच्या पाठीवर आणि पोटाच्या बाजूला वार करण्यात आले होते. घटनेतील जखमी मोहम्मद कलीम उर्फ बबलू याची बहीण नामे फरजाना जावीद खान, राहणार आंबेडकर वॉर्ड पुसद, यांनी पुसद शहर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या जबानी रिपोर्टमध्ये असे नमूद आहे की आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी अंदाजे 9 वाजताचे सुमारास फिर्यादीचा भाऊ मोहम्मद कलीम हा फिर्यादीच्या घरी गॅस सिलेंडर नेण्याकरिता आला होता. परंतु गॅस सिलेंडर न मिळाल्याने तो फिर्यादीचे घरून अंदाजे 11 वाजताचे सुमारास वसंतनगर येथे जाण्याकरिता पायदळ निघाला. अगदी 10 मिनिटाच्या अंतराने फिर्यादीची मुलगी नामे मुस्कान तिचा फोन आला की प्रसाद जोगदंडे, अजय जोगदंडे व एक अल्पवयीन मुलगा ज्याचे वय निश्चित झाले नाही, वय निश्चित झाल्यास नाव समोर येईल, सर्व राहणार आंबेडकर वॉर्ड यांनी मोहम्मद कलीम यास संतोषी माता मंदिरासमोर घेरलेले आहे व त्याचेबरोबर वाद करीत आहे, अशी माहिती फोनवरून कळाल्याने फिर्यादी यांनी संतोषी माता मंदिराजवळ जाऊन बघितले असता मोहम्मद कलीम उर्फ बबलू हा मंदिरासमोर रोडवर पडलेला दिसला. त्याचे पाठीवर 4 ते 5 ठिकाणी जखमा होत्या व त्यामधून रक्त निघत होते. यावेळी फिर्यादीमार्फत जखमी यास बोलण्याचे प्रयत्न करण्यात आले, परंतु जखमीमार्फत कोणत्याही प्रकारचे उत्तर मिळाले नाही. अखेर उपस्थित लोकांच्या मदतीने जखमी यास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी भरती केले व सद्यस्थितीमध्ये जखमी मोहम्मद कलीम याचेवर यवतमाळ येथे उपचार सुरू आहे. नोव्हेंबर 2023मध्ये अजीम उर्फ बाबू याचा खूनसुद्धा आज झालेल्या चाकू हल्ला घटनेतील अजय व त्याचे साथीदारांनी मिळून केला होता व सद्यस्थितीत तो बेलवर होता. महत्त्वाची बाब म्हणजे आज झालेल्या चाकू हल्ला प्रकरणातील 2 आरोपी हे पोलीस प्रशासनाच्या ताब्यात असल्याची माहिती मिळालेली आहे. लवकरच या घटनेसंबंधी अतिरिक्त माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करण्यात येईल. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.